चला तर मंडळी, आज करूयात नवरात्र विशेष फक्त 2 चमचे तुपामध्ये खमंग खुसखुशीत महिना ते 2 महिने टिकणारे upvasache ladoo, ते देखील जरासुद्धा साखर न वापरता. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मध्यम आचेवरती 1 वाटी साबुदाणा 5 ते 6 मिनिटं छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. फक्त साबुदाणा भाजताना त्याला डाग पडता कामा नये. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे हलका तर होतोच आणि छान बारीक वाटला देखील जातो. तर ह्या ठिकाणी छान तडतडेपर्यंत मी साबुदाणा भाजून घेतलेला आहे. चला तर आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ज्या वाटीने साबुदाणा घेतला ना त्याच वाटीने 1 वाटी किसलेले सुके खोबरे घालून ते देखील हलकासा ब्राउनिश रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घ्यावं. तर खोबरे देखील मी छान भाजून घेतलेले आहे, ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे देखील छान खमंग असे भाजून घेऊयात. ज्या वाटीने साबुदाणा घेतलेला आहे ना त्याच वाटीने मी सुके खोबरे आणि शेंगदाणे देखील घेतले. शेंगदाणे देखील छान तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून शेंगदाणे देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर सुरुवातीला भाजून घेतलेला साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक असा वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, साबुदाणा भाजून घेतल्यामुळे छान बारीक असा वाटलेला आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊयात. तूप छान गरम झाल्यानंतर काजू आणि बदामाचे काप घालून ते देखील हलकासा ब्राउनिश रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचे ना तर तुम्ही नाही घातले तरीही चालतील. आता भाजलेले ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून वाटलेला साबुदाणा घालून तो देखील 3 ते 4 मिनिटं छान तुपामध्ये परतून घेऊयात. साबुदाण्याचे पीठ तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे लाडू खाताना अजिबात कर कर असे लागत नाही आणि लाडू देखील खूप चविष्ट असे होतात. फक्त साबुदाण्याचं पीठ भाजत असताना सतत परतून घ्यावं, अजिबात त्याचा कलर बदलता कामा नये. तर ह्या ठिकाणी पहा, छान रवाळ असं साबुदाण्याचं पीठ झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ते काढून घेऊयात. एका बाजूला साबुदाण्याचं पीठ हलकंसं थंड होईपर्यंत दुसऱ्या बाजूला मिक्सरच्या जारमध्ये भाजून थंड केलेले शेंगदाणे घालून ते देखील वाटून घेऊयात. खूप तेल सुटेपर्यंत अजिबात शेंगदाणे वाटून घेऊ नये, हलकेसे रवाळे असेच वाटून घ्यावे.
आता शेंगदाणे वाटून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालून ते देखील मिक्सर चालू बंद करून हलकंसं फक्त फिरवून घ्यावं. अजिबात खोबऱ्याला तेल सुटेपर्यंत खोबरे देखील भाजू नये. शेंगदाणे आणि सुके खोबरे वाटून झाल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं आपण जायफळ किसून घालूयात. आता सर्व जिन्नस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे जवळपास 12 लाडू तयार होतात. साहित्याचं प्रमाण तुम्हाला लाडू किती करायचे आहे ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. नवरात्रामध्ये उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. असे उपवासाचे लाडू केले ना तर अजिबात कधीच उपवासाचा कंटाळा देखील येणार नाही. सर्व जिन्नस छान मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये मी दुसऱ्या बाजूला 1 चमचा तूप घालून घेते. तूप छान गरम झाल्यानंतर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला ना त्या वाटीने सुरीने बारीक चिरून घेतलेला गूळ घालून फक्त गूळ आपण हा विरघळून घेणार आहोत. अजिबात गुळाचा पाक करता कामा नये. गूळ विरघळून घ्यायचा नसेल ना तर बारीक चिरलेला गूळ हा मिश्रणामध्ये घालून थोडंसं हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं ना तरी देखील तुम्ही लाडू वळू शकता. परंतु त्या प्रकारे लाडू केले ना तर तूप जरा जास्त घालावं लागतं. परंतु मी दाखवल्याप्रमाणे गूळ वितळून तो मिश्रणामध्ये घातला ना तर अजिबात जास्त तूप लागत नाही. गूळ वितळल्यानंतर लगेच तो मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित सुरुवातीला कालत्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. गूळ गरम असल्यामुळे लगेच मिश्रणामध्ये हात घालू नये. गूळ वितळून लाडू केले ना तर अजिबात लाडूसाठी तूप जास्त लागत नाही. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन्ही पद्धती लाडू करण्याच्या सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही लाडू करू शकता. फक्त गुळाचा पाक करू नये, फक्त गूळ वितळून घ्यावा, ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. हाताला सोसवेल इतपत मिश्रण थंड झाल्यानंतर लगेच त्याचे लाडू वळून घ्यावेत. गुळाचा पाक केल्यामुळे अजिबात लाडू खाताना ड्राय लागत नाही, पटकन असे लाडू वळले जातात. हातावरती थोडासा लाडू खेळवून घेतला ना तर लाडूला शाईन देखील खूप सुंदर अशी येते. आदिश्रीला तर हे उपवासाचे लाडू प्रचंड असे आवडतात. लाडूचा आकार तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान किंवा मोठा करू शकता. तर या ठिकाणी मध्यम साईजचे मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे लाडू दिसत आहेत ना. खमंग, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे आज आपण उपवासाचे हे sabudana ladu केलेले आहेत. तुम्ही देखील नक्की करा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.